नमस्कार, परखड आणि निपक्ष GLOBAL NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शहापूर भागात आधार आरोग्य केंद्राचे उद्घाटन. आधार बहुउद्देशीय सेवा चॅरिटेबल ट्रस्ट शहापूर यांच्या वतीने शहापूर भागात सुरू करण्यात आलेल्या आधार आरोग्य केंद्राचे उद्घाटन shahapur police ठाण्याचे पोलीस निरीक्षक sachinsuryvanshi व माजी बांधकाम सभापती उदयसिंह पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या आरोग्य केंद्रामध्ये अल्प व माफक दरामध्ये ओ पी डी वैद्यकीय सेवा देण्याचा आम्ही आमच्या आधार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने प्रयत्न करीत आहोत, असे मनोगत अध्यक्ष रसूल जमादार व ओमकार बडवे यांनी केले. तर उपस्थित सर्वांनी आपण भागातील नागरिकांच्या आरोग्याची अल्प दरात सेवा करत आहात त्याबद्दल आभार व्यक्त केले व अजून नवीन सुविधा देण्याचा आपण प्रयत्न करावा, त्याकरिता लागेल ती सर्वतोपरी मदत आम्ही करण्यास तयार आहोत, अशा आशयाच्या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी sunildattasangevar, डॉक्टर आयुब विजापुरे, दादासो भाटले, नितीन कोकणे, किसन शिंदे, विनोद कोराणे, सचिन राणे, सागर पाटील, सरदार मुजावर, संदीप नाईक, उदयसिंह जाधव, संजय गोसावी, विनायक कलढोणे, सलीम हळंगळी, संजय कांबळे, शुभांगी विजापुरे, तबस्सुम जमादार, श्रीधर बडवे, फैयाज निशानदार, डॉक्टर रियाज मुजावर, आतिश जाधव तसेच जनसेवा फाउंडेशनचे सदस्य जावेद मकानदार, रमजान मुल्ला, सलीम मुजावर, हाफिज इम्रान काझी, जाफर खान, अकबर मुजावर यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.